नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमा विशेष माहिती बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि सोबत शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर भारतीय संस्कृती आणि परंपरेत गुरुपौर्णिमेच्या सणाला विशेष स्थान आहे. हा सण गुरुबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. भारतीय संस्कृतीत गुरुला अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, कारण ते आपल्याला ज्ञान, शिक्षण आणि जीवन जगण्याची कला शिकवतात. आषाढी महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. या दिवसाला विशेष महत्त्व आहे, कारण हा महाभारत सारख्या महाकाव्याची रचना करणारे महर्षी वेद व्यास यांचा जन्मदिवस मानला जातो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिष्य आपल्या गुरूंची पूजा करतात आणि त्यांचा आदर करतात. या दिवशी गुरूंचा आशीर्वाद घेण्यासाठी शिष्य विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करतात, ज्यामध्ये पूजा, हवन आणि सत्संग यांना विशेष स्थान आहे. या दिवशी गुरूंची पूजा करून त्यांच्याकडून शिक्षण व मार्गदर्शन घेण्याची परंपरा फार जुनी आहे. गुरुला देवाचा दर्जा दिला जातो, कारण तो आपल्या अज्ञानाच्या अंधारातून बाहेर काढून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातो. गुरुपौर्णिमेचे महत्त्व केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही, तर सामाजिक आणि शैक्षणिक दृष्टिकोनातूनही खूप महत्त्वाचे आहे. हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की आपल्या जीवनात गुरुचे स्थान किती महत्त्वाचे आहे. गुरु आपल्याला केवळ शैक्षणिक ज्ञानच देत नाहीत, तर जीवनातील विविध पैलू समजून घेऊन योग्य मार्गावर चालण्याची सूचनाही देतात. गुरुपौर्णिमेचे महत्त्व समजून घेण्यासाठी गुरु शिष्य परंपरेचा अभ्यास करणे आवश्यक आहे. प्राचीन काळी शिष्य गुरुकुलात राहून शिक्षण घेत असत. या काळात ते आपल्या गुरूंची सेवा करत असत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपले जीवन सुधारत असत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी ते आपल्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करून त्यांचा सन्मान करत असत. ही परंपरा आजही सुरू असून विविध शैक्षणिक संस्थांमध्ये गुरुपौर्णिमा मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. या दिवशी बरेच लोक भगवद्गीता, महाभारत, रामायण आणि इतर धार्मिक ग्रंथाचे पठण करतात आणि त्यांच्या गुरुचे जीवन आणि त्यांच्या शिकवणीचे स्मरण करतात. हा दिवस आध्यात्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचा आहे, कारण तो आपल्याला आपल्याशी मुळाशी जोडतो आणि आपल्या गुरु आणि त्यांच्या शिकवणीप्रती आपली भक्तांची भावना मजबूत करतो.
आधुनिक युगातही गुरुपौर्णिमेचे महत्त्व कमी झालेले नाही. आता गुरु शिष्य नात्यांचे स्वरूप बदललेले असले तरी गुरुचे महत्त्व आजही तेच आहे. शिक्षक, पालक आणि जीवनाच्या विविध क्षेत्रात आपल्याला मार्गदर्शन करणारी माणसे हे आपल्या जीवनाचे गुरु आहेत. गुरुपौर्णिमा आम्हाला त्यांच्याबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी देते. गुरुपौर्णिमेचा सण आपल्याला शिकवतो की ज्ञान आणि शिक्षणाला मर्यादा नाही. हा दिवस आपल्याला आपल्या जीवनात सतत शिकण्याची आणि आपल्या गुरुकडून प्रेरणा घेण्याची प्रेरणा देतो. गुरूंच्या आशीर्वादाने आणि शिकवणीने आपण आपले जीवन यशस्वी करू शकतो आणि एक चांगला नागरिक म्हणून समाजासाठी योगदान देऊ शकतो. गुरुपौर्णिमेच्या सणाचा संदेश आहे की आपण आपल्या जीवनात गुरुचे महत्त्व, त्यांचा आदर केला पाहिजे. त्यांनी दिलेले ज्ञान आणि मार्गदर्शन आत्मसात करून आपण आपले जीवन सार्थक केले पाहिजे. हाच गुरुपौर्णिमेचा खरा अर्थ आणि महत्त्व आहे. तर मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमेबद्दल माहिती सांगितली. तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल अशी आशा करते आणि थांबते. धन्यवाद.